आपल्याला डोसा खायची इच्छा असली की डोसा बनवायचा म्हटलं की आपल्याला दोन दिवसा अगोदर बरीच तयारी करावी लागते. डाळ भिजवणे, मिक्सरला काढणे, फॉर्मॅट करणे, असं बरेचसे आपल्याला कामं पुरतात. तर त्यासाठी मी आज मस्त आपला इन्स्टंट पाच मिनिटात डोसा कसा बनवायचा आणि प्रीमिक्स दोन तीन तीन महिने प्रीमिक्स कसं टिकून ठेवायचं, त्याचं प्रीमिक्स कसं बनवायचं, आज आपण डिटेल रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ लास्टपर्यंत बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथं सर्वात पहिले मी परमेटचे तांदूळ घेतले. तांदूळ आपल्याला परमेटचेच घ्यायचे, दुसरे अदर यूज करायचं काम नाही आपल्याला, कारण यानेच डोस्याचं प्रीमिक्स अगदी छान होते. तर एक कप तांदूळ घेतले, अर्धा कप मी उडदाची डाळ घेतली. सोल, हा सोल घेतल्या घ्यायच्या अगोदर आपल्याला थोड्या ओला कपड्याने छान पुसून घ्यायचा, त्याची पावडर निघून जाते. त्यानंतर हरभऱ्याची डाळ घेतली दोन चम्मच आणि अर्धा कप पोहे. त्या एक तुम्ही हे मेजरमेंट कपाने घेतलं तरी चालते आणि वाटीने घेतलं तरी पण चालते. फक्त जितके तांदूळ घेतले त्याच्या अर्ध्या अर्ध्या सर्व आपल्याला मेजरमेंट करत जायचं. त्यानंतर एक पाच मिनिटं आपल्याला छान थोडासा खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे तांदूळ. थोडा हलका कलर येईपर्यंत आपल्याला छान भाजून घ्यायचं. तसं पावसाळा वगैरे असला तर छान थोडं पाच सात मिनिटं आपल्याला भाजावं लागते, पण उन्हाळा असल्या कारणाने आपल्याला जास्त वेळेला भाजायचं काम नाही, कारण बाकीचे जिन्नस सर्व थोडे खरपूसच असतात. बघू शकता थोडा हलका कलर चेंज झाला की आपलं भाजून झाले असं समजून घ्यायचं. उन्हाळ्यामध्ये याला जास्त वेळ लागत नाही भाजण्यासाठी, कारण जिन्नस असेच पूर्ण कोरडे असतात आणि ओलसर नसतात, त्याच्यामुळे आपल्याला वेळ जास्त लागत नाही. त्यानंतर मिक्सरच्या भांड्याला फिरवायच्या अगोदर पूर्ण आपल्याला थंड करून घ्यायचं. एक अर्धा तास लागते पूर्ण थंड करून घेण्यासाठी. थंड करून झालं की मिक्सरच्या भांड्याला छान बारीक वाटण करून घ्यायचं. तुम्ही हे चक्कीवर सुद्धा फिरवून आणू शकता जर सारण जरा जास्त असेल तर, नाहीतर मिक्सरच्या भांड्याला फिरवलं तरी पण चालते. आपण जसं तांदळाचं पीठ बनवून घेतो तशाच प्रकारे आपल्याला हे प्रीमिक्स बनवून घ्यायचं. इथे मी पूर्ण प्रीमिक्स मिक्सरला फिरवून घेतलं. त्यानंतर दोन चम्मच प्रीमिक्स घ्यायचं. हे मी तुम्हाला इन्स्टंट डोसा बनवून दाखवत आहे. नंतर अर्धा कप दही. मेजरमेंट एक तुम्ही वाटीने घेतलं तर पूर्ण त्या वाटीनेच घ्या आणि कपाने घेतलं तर कपानेच घ्या. पूर्ण आपल्याला अर्धा अर्धा करत जायचं. त्यानंतर बेकिंग पावडर घेतलं वन टीस्पून, चवीप्रमाणे मीठ.
आणि पाणी पाणी मला इथं पूर्ण एक ग्लास लागलं. तुम्ही जर हे प्रीमिक्स कमी घेतलं तर तुम्हाला पाणी कमी लागेल. आपण जसं डोस्याला बॅटर बनवतो पातळ, दही तुम्हाला घरी असेल तर तुम्ही घरचं दही टाकलं तरी चालते, फक्त दही आंबट नसलं पाहिजे, फ्रेश दही असलं पाहिजे. आणि तुम्हाला दही जर खायला आवडत नसेल तर तुम्ही लिंबू टाकलं तरी पण चालते याच्यामध्ये. पूर्ण छान मिक्स करून घेतलं मी. पूर्ण एक ग्लास पाणी मला इथे लागलं. प्रीमिक्स कमी असलं तर पाणी कमी लागते आणि जास्त असलं तर जास्त लागते. तुम्ही प्रीमिक्स किती घेता आणि किती मिक्स करता बॅटर याच्यावर तुमचं पाणी ठरते. नंतर आपल्याला एक नॉनस्टिक पॅन घ्यायचं. नॉनस्टिक पॅन गॅसवर ठेवून त्याला तेल आणि पाण्याने पहिले ग्रीस करून घ्यायचं. नॉनस्टिक पॅन हे जास्त गरम होऊ द्यायचं नाही, थोडं हलकं गरम झालं कीच ही स्टेप करायची. याने काय होतं की डोसा हा पॅनला चिपकत नाही आणि अलगद निघायला मदत होते. नंतर दोन चम्मच बॅटर टाकून घ्यायचं आणि छान स्प्रेड करून घ्यायचं हलक्या हाताने. त्यानंतर एक चम्मच तेल टाकायचं. तेल टाकल्याच्याने डोसा अगदी खरपूस होते. आणि जोपर्यंत हा पॅ डोसा पॅनला सोडत नाही तोपर्यंत आपल्याला काढून घ्यायचा नाही. बघू शकता असे काठ थोडे निघाले की नंतर आपल्याला डोसा काढून घ्यायचा. एक साईड भाजून झाली की दुसरी साईड सुद्धा आपल्याला तशीच भाजून घ्यायची. छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा. बघा दोन्ही साईडने मी छान भाजून घेतला आणि डोसा अगदी खरपूस झाला. हा डोसा बनवण्यासाठी आपण काही अगोदर काहीच दोन दिवसा अगोदर तयारी केली नाही, नाहीतर खूप करावं लागते. डाळ तांदूळ हे भिजवा काढा, याचे खूप सारे कामं लागते. आणि उन्हाळ्यामध्ये एवढे उन्हाळ्या किचनमध्ये आपण जात नाही आणि कामं करायची इच्छा सुद्धा होत नाही. तर हे इन्स्ट इन्स्टंट डोसाचं प्रीमिक्स आणि डोसा कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा आणि तुम्ही सुद्धा छान ट्राय करा. हा डोसा तुम्ही कोकोनट चटणी, सांबार, टमाटरची चटणी कशासोबतच सुद्धा खूप छान लागते. नक्की ट्राय करा आणि तुम्हाला कसा वाटला आज डोशाची रेसिपी ही कमेंट करून सांगायला विसरू नका. मस्त छान असा खरपूस झाला. भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत.